सहा वाजून पंधरा मिनिटं होत आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. संस्कृती बेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूरच्या रेशीम शेती विभागाच्या संचालक वसुमना पंत यांची नागपूरच्याच वनामती या संस्थेच्या संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. काल प्रसिद्ध झालेल्या सरकारी आदेशाद्वारे ही नियुक्ती करण्यात आली आहे. ग्रुप कॅप्टन शिवकुमार यांनी आज एअरफोर्स स्टेशन सोनेगाव नागपूरची कमान हाती घेतली. ग्रुप कॅप्टन शिवकुमार हे राष्ट्रीय संरक्षण अकादमीचे माजी विद्यार्थी आहेत. एकोणीस जून एकोणीसशे नव्याण्णव रोजी I A एफच्या हेलिकॉप्टर तुकडीत त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्यांना सुमारे साडेचार हजार तासांच्या हवाई उड्डाणाचा अनुभव आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांनी पोर्टलवर माहिती भरताना चुकीचा मोबाईल क्रमांक नमूद केला आहे त्यांनी आपल्या मोबाईल क्रमांकाची दुरुस्ती एकतीस ऑगस्टपूर्वी करावी. अधिक माहितीकरता तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी संगीता माने यांनी केलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या संलग्नित संचालित महाविद्यालय तसंच पदव्युत्तर स्वायत्त शैक्षणिक विभागातील प्रवेश प्रक्रियेस मुदतवाढ देण्यात आली असून पदवी तसंच पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमास विद्यार्थ्यांना आता गुरुवार दिनांक पाच सप्टेंबरपर्यंत प्रवेश घेता येणार आहे. महिला क्रिकेटमध्ये टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेला तीन ऑक्टोबरपासून दुबई इथं सुरुवात होणार आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं काल विश्वचषकाच्या वेळापत्रकाची घोषणा केली. विश्वचषक स्पर्धेत भारत, ऑस्ट्रेलिया, श्रीलंका, न्यूझीलंड आणि पाकिस्तानचा समावेश गट अ मध्ये आहे, तर दक्षिण Africa, England, West Indies, Bangladesh आणि स्कॉटलंड यांचा समावेश गट ब मध्ये करण्यात आला आहे. प्रत्येक संघ दोन गट सामने खेळतील. दोन्ही गटांमधले प्रत्येकी दोन सर्वोत्कृष्ट संघ उपांत्य फेरीत पोहोचतील. सहा ऑक्टोबरला भारत आपला पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानशी लढत देईल. पॅरिस पॅरा ऑलिम्पिकसाठी चौऱ्याऐंशी खेळाडूंचा संघ उद्या रवाना होईल. भारतानं आजवर पाठवलेला हा सर्वात मोठा संघ आहे. दोन हजार एकवीस सालच्या टो टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारतानं एकोणीस पदकं जिंकत चोवीसवं स्थान पटकावलं होतं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.